सातवीचे टी सी पालकांनी नेल्याच नाही, पालकांनी आग्रह केला की आमचे मुलं इथंच आठवीत शिकले पाहिजे. आणि मग जर ही मान्यता मिळाली नसती तर ह्या मुलाच्या शिक्षणाचा भविष्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला असता आणि त्याच्यामुळे ह्याला तातडीनं मान्यता देणं गरजेचं होतं. ग्रामीणचे आमदार आमचे धीरजभाई देशमुख साहेबांना आम्ही ताबडतोबीनं फोन करून त्यांना ही सगळी माहिती दिली. मग ही गोष्ट त्यांनी ऐकल्याबरोबर त्यांनी ताबडतोबीनं लातूरच्या जिल्हा परिषद सीईओला फोन लावला आणि त्यांना त्वरित असं मान्यता देण्याची त्यांनी सूचना केली. याही अगोदर धीरजभाई यांनी विधानसभेमध्ये सुद्धा या पारुनगर जिल्हा परिषदच्या शाळेच्या बाबतीत विषय उपस्थित केला होता.
माझ्या मतदारसंघामध्ये एक अतिशय महत्त्वाची बाब आहे की एक जिल्हा परिषद शाळा आहे की ज्या जिल्हा परिषद शाळा ही मुरुडची शाळा आहे आणि पारुनगरमध्ये ही जिल्हा परिषद शाळा आहे. याच्यामध्ये फक्त त्यांना सातवी पर्यंत त्यांचा वर्ग आहे, त्यांना आठवी, नववी, दहावीचा वर्ग जोडण्यात अशी या मागणी या आपल्या माध्यमातून मी सरकारकडे करत आहे.
हे काम खास करून आमच्या आमदारांनी केलं आणि त्याच्यामुळंच आज आमचा आठवीचा वर्ग चालू होऊ शकला.
मी त्या सर्वांचे आभार मानतो ज्यांनी आठवीचा वर्ग सुरू करण्यासाठी प्रयत्न केले.
आमची पहिल्यापासूनच खूप इच्छा होती की आमच्या शाळेला आठवीचा वर्ग जोडला जावा आणि ती आमची मागणी मान्य झाल्यामुळं आम्हा सर्व मुलांना खूप आनंद झाला.